तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. भाळवणी गावातील विविध मागण्यांसाठी शिवसेना नेते शिवाजीराव बाबर आग्रही. शिवसेना तालुका प्रमुख शिवाजीराव बाबर यांनी भाळवणी गावातील विविध मागण्यांसाठी मुंबई येथे घेतली मुख्यमंत्री शिंदे यांची भेट. राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पंढरपूर शिवसेना तालुका प्रमुख शिवाजी बाबर यांनी मुंबई येथे घेतली भेट. या भेटीप्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती भेट घेऊन यथोचित सत्कार करण्यात आला. मुख्यमंत्री शिंदे यांना शिवाजी बाबर यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली भाळवणी येथील शिष्टमंडळाने एक निधी मागणीचे निवेदन देण्यात आले. यामध्ये लोकसंख्येने मोठे असलेल्या भाळवणी येथील ग्राम सचिवालयाच्या इमारतीसाठी तब्बल एक कोटी रुपयांच्या निधीची मागणी करण्यात आली आहे. यावरती मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. भाळवणी हे गाव जवळपास पंधरा हजार लोकसंख्या असलेले पंढरपूर तालुक्यातील मोठे गाव आहे. येथे शाकंभरी देवीचे जागृत देवस्थान असून गावात विविध बँका, ग्रामीण रुग्णालय, पतसंस्था यासह अनेक विविध सुविधा असल्यामुळे या गावात मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. त्यासाठी भाळवणी येथे मोठी इमारत होण्यासाठी निधीची मागणी केली आहे. शिवसेनेचे तालुका प्रमुख शिवाजीराव बाबर यांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या पाठीशी राहण्याचा तात्काळ निर्णय घेतला होता. त्यामुळे त्यांना तालुका प्रमुख पद देण्यात आले होते. याच निष्ठेचे फळ म्हणून मुख्यमंत्री लवकरच सकारात्मक प्रतिसाद देत ग्राम सचिवालय इमारतीच्या निधी मंजुरी देतील असा विश्वास शिवसेना तालुका प्रमुख शिवाजी बाबर यांनी यावेळी दिला. या मागणीचे निवेदन देताना भाळवणी गावचे नूतन सरपंच रणजित जाधव, संचालक सुनील सराटे पाटील, अण्णासाहेब निंबाळकर, शिवसेना उपतालुका प्रमुख गणपत कौलगे, युवा नेते निहाल शेख, सागर चौगुले, साईनाथ देशमुख, संदीप बंडगर, भोजलिंग बाबर यांच्यासह पंढरपूर तालुक्यातील शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते, भाळवणी गावचे ग्रामस्थ उपस्थित होते.